तर पहा मंडळी, अशा पद्धतीने झाल्या का पूर्ण असं तेल धरलं नाही काय नाही, एकदम छान अशा कोरड्या कोरड्या झालेल्या आहेत मस्त. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज आपण व्हिडिओला सकाळी आठ वाजल्या आठला सुरुवात केलेली. तर पहा आता सकाळचे आठ वाजलेले. तर आमच्या इकडं दररोज पाऊस होता, तर आता दोन दिवस झालं पाऊस नाही काय नाही, थोडंसं आभाळ भरलेले, पण चांगलं हे झालेले, ऊन फटकलेले. कारण आता दसरे पण सगळ्यांचे काढायचे राहिलेले आहेत, आता घटस्थापना पण आहे उद्यावर आलेली. तर आमचं तर सगळं आवरलेलं आहे. तर चला तर म्हणलं आमच्या इकडं आठवडे बाजारात खूप भाज्या तर आणल्या होत्या, पण आता म्हणलं आता चला भाजी काय करावी. तर ह्याला आम्ही आमच्याकडे कद्दू म्हणतात, कोणी दुधी भोपळा म्हणतं, हे पण आणलं होतं मी बाजारातून. तर आपण हे जी भाजी तर करतोच वेगवेगळ्या नमुन्याची, ता लाल तिखटाची, हिरवी मिरचीची, मसाल्याची कशी पण. तर चला म्हणलं आज आपण याची भाजी न बनवता जर आपल्याला भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा आवडत नसेल तर असं वेगळं काहीतरी करायचं चटपटीत, म्हणजे कसं माणूस थोडं आवडीनं खाते. तर तसंच मी पण आज बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक ही दुधी भोपळा आणला होता. हे पहा एकदम असा कवळा आहे हे पहा. तर मी याच्या असं मस्तपैकी अशा खमंग याच्या आज वड्या बनवणार आहे. तर चला तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि हे काय केलं, दुधी भोपळा मी स्वच्छ धुवून असं कोरडा करून घेतलेला आहे पूर्ण. तर आता हे मी अगोदर काय करणार आहे, खिसणीनं कट करून खिसणीने खिसून घेणार आहे. चला आता अशा याचे दोन तुकडे केले कट करून, या पाहिजे असे मध्यम साईजच्या याच्यातून खिसून घ्यायचं. असं पूर्ण याचं खिसून घ्यायचं. पाय अशा पद्धतीनं राहिलेलं पण खिसून घेणार आहे. आपलं खिसायचं झालेलं आहे. आता याला बाकीची तयारी करू, याला काय काय लागते ते. यातलं मी पाणी बिलकुल काढणार नाही बाजूला, यात बसेल तेवढंच पीठ वापरणार आहे. तर त्यासाठी आता हे मी एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ. जसं बसेल तसं पीठ घालायची, आणखीन लागलं तर आणखीन टाकायचं, आणि समजा जर घट्ट वाटलं थोडं पाणी पण घालू शकता. पहा वड्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर इथं मी एक सात ते आठ काळी मिरे घेतलेली आणि थोडीशी अर्धा चमचा बडीसोप घेतलेले, एक अर्धा चमचा जिरं घेतलेले, थोडासा ओवा घेतलेले. आणि हे काय करायचं, हे असं मी खलबत्त्यामध्ये थोडंसं भरड भरड कुटून घेणार आहे. तर पाहा आता हे काय केलेलं आहे मी, अशी जास्त बारीक ना अशी भरड केलेली. आता हे पण याच्यामध्ये घालायची.
त्यानंतर काय केलेले, सात ते आठ मी हिरवी मिरची घेतलेली. तर आपल्या तिखट सपकनुसार घ्यायची, जास्त तिखट नसेल तर सात आठ घ्यायची, माझी जास्त तिखट नाही, जास्त तिखट असं थोडं कमी प्रमाण घ्यायचं आपल्या चवीनुसार. तर हे पण मी अशी खलबत्त्यामध्ये थोडीशी बारीक करून घेणार आहे, ठेचा करून. हे दूध भोपळा कसा थोडासा गुळमट असते ना, तर त्याला थोडंसं जास्त तिखट लागते. नुसतं लाल तिखटाच्या पण वड्या बनवू शकता किंवा लाल तिखट आणि हिरवी मिरची मिक्स करून बनवू शकता किंवा नुसत्या हिरव्या मिरचीच्या पण वड्या छान होतात आपल्या आवडीवर समजा. तर मी लाल तिखट पण थोडं वापरणार आहे आणि हिरवी मिरची पण, दोन्हीचाही वापर करणार आहे वड्यासाठी. तर पहा झालं हे, मी थोडंसं तिखट मिरची नसल्यावर थोडा भरपूर घेतलेले. काय केलेलं आहे, थोडंसं लाल तिखट छान कलर येतो त्यासाठी घेतलेले. थोडासा एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे घरी तयार केलेला, एक अर्धा चमचा हळद घेतलेले आणि एक पोहे खायचा एक चमचा चांगलं धना पावडर घेतलेले आणि हे पण याच्यामध्ये मिक्स करायची. यानंतर चवीनुसार शेंदी लोण घ्यायचं, तुम्ही साधं मीठ पण टाकू शकता आणि शेंदी लोण पण टाकू शकता. हे काय करायचं, चांगलं असं मिक्स करायचं आणि यात जर पाणी लागलं तर पाणी पण वरून घेऊ शकता, नाही लागलं तर काय गरज नाही. तर पाहू आता मला लागलं पाणी तर मी थोडंफार पाणी पण याच्यात घेणार आहे, वापर करणार आहे पाण्याचा. तर पहा मला बिलकुल पाणी लागलेलं नाही, कारण ह्या दुधी भोपळ्यामध्ये अंगचं पाणी भरपूर असते आणि जरी पिठं कमी जास्त झाली आणि पाणी लागलं तरी पण पाण्याचा वापर करायचा. आणि असं काय मोजून मापून पिठं नाहीत किंवा दुधी भोपळा नाही, आपल्या अंदाजाने घ्यायचं, तसं तोलून मापून नाही काही नाही. ह्या तर ह्या पहा माझं पद्धतशीर झालं, मला बिलकुल पाणी लागलं नाही. ह्या पहा अंगच्या पाण्यामध्येच खिस खिसला होता दुधी भोपळा, त्याच्यातच माझं हे झालं. आणि जर पातळ झालं, ह्या थोडंसं पीठ पण आपण मिक्स करू शकतो. ह्या पहा मस्त झाले, मला पीठ पण मिक्स करायची गरज नाही पडली. ह्या पहा. आणि याच्यामध्ये नाही का माझ्याकडून कोथिंबीर टाकायची राहून गेलेली, तर ह्या पहा ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहे आणि फोडणीसाठी पण थोडी ठेवणार आहे आपलं फ्राय करण्यासाठी. तर आता कोथिंबीर घातल्यामुळं पुन्हा नंतर ह्याला आणखीन थोडासा गोळा मळून घेणार आहे. पिठाचा गोळा तयार करेपर्यंत इकडे मी शेगडी पेटवून त्याच्यावर लोखंडाच्या कढईमध्ये पाणी घातलेले आणि त्याच्या त्या पाशी झा जाळी ठेवलेली स्टीलची. त्या जाळीच्या वर आपण चाळणी ठेवली ना तर चाळणीला पाणी लागलं नाही इतपत पाणी टाकायचं, पासं वरती पाणी येऊ नये असं. तर पा पाणी पण गरम व्हायला ठेवलेले, तोपर्यंत आपण इकडं हे करू. तर पहा मी इकडं तोपर्यंत चाळणीला असं तेल लावणार आहे खाली.
आणि तेल लावल्याच्या नंतर हे पहा इकडं असे गोळे करणार आहे. तुम्ही असे बारीक चापट करू शकता, लहान मोठे करू शकता, कसे आपल्या मनावर. तर ह्या मी असे जाड जाड गोळे करणार आहे. हे पहा असे लावून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीनं आपले चार आणि छोटा एक पाच गोळे झालेले आहेत. कडे पाणी गरम झाले. आता याच्यामध्ये असं मांडून मध्ये असं एक समजा दहा मिनिट हे असं राहू द्यायचं चांगलं वाफेपर्यंत. जाळ लागलेलं आहे. आपल्या मस्त वड्या झाल्या का तयार बघूत. अरे वा, मस्त झालेत. तर पाहूत आता हे हे पहा मस्त झालेले आहेत. हे पहा उकडले का नाही उकडले असं चाकू घालून बघायचं. हे पहा मस्त उकडले. आता हे आपल्याला आता ही थोड्या दहा मिनिट थंड होईपर्यंत दहा थंड व्हायला ठेवून देऊ. आणि नंतर पहा हे मस्त थंड झालेले. आणि हे पहा मी आता अशा पद्धतीनं चकल्या करायला सुरुवात केलेली आहे. तर पहा अशा पद्धतीनं सगळ्या वड्या करून झालेले. चला आपण याला फ्राय करून घेऊ. आणि फ्राय नसलं करायचं तर तळून पण घेऊ शकता, पण मी फ्राय करणार आहे. पहा मस्त तेल गरम झालेले. तेल गरम झाले, आता मस्त मोहरी घातली. आता मोहरी पण छान फुलली. त्याच्यात जिरं घालायचे. जिरं पण छान फुलले. त्यानंतर आपण कट केलेला लसूण घातला. आता लसूण पण छान असं फुललेलं आहे. त्यानंतर आपण दोन मिरच्याचे तुकडे केले होते ते पण घातले. ते छानपैकी असं लालसर होईपर्यंत मस्त असं फोडणी परतून घ्यायची छान. काय करणार आहे, ह्या पूर्ण वड्या या कढईत थोडी छोटी आहे त्यात बसणार नाही, तर मी दोन वेळा करून याची फोडणी तयार करणार आहे. आता सुरुवातीला अर्धीच करणार आहे आणि नंतर अर्धी करणार आहे. आणि तुम्ही एवढ्या नसल्या लागत तर अर्ध तुम्ही डब्यात भरून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, दोन दिवसानं तीन दिवसानं पण करू शकता. मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. तर आता याच्यात काय करणार आहे मी, हे भाजलेले तीळ आहेत, एक मुठभर तीळ घेतलेले, ते पण फोडणीत टाकलेले. आता याला पण थोडंसं लालसर होईपर्यंत परतायचं. तर पहा मस्त तीळ पण मस्त परतलेले. आता याच्यामध्ये वड्या टाकायच्या. मी जितक्या बसतील तेवढ्याच करणार आहे, नंतर बाकीची फोडणी करणार आहे. मी लगेच थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहे वरून. तर पहा मस्त असे फ्राय करून झालेले.
छानपैकी. पहा आता आपण काय केलेले, थोड्याशा फ्राय करून घेतलेले आहेत फोडणी करून, आणि आता ह्या जे बाकीच्या राहिलेल्या आहेत तर ह्या आपण तळून घेणार आहे. आता दोन नमुन्याच्या करणार आहोत आपण दुधी भोपळ्याच्या वड्या. तर पाहता हे तळून घेणार, त्यासाठी कढई शेगडी पेटवलेली आहे डबल, आणि ज्या कढईमध्ये फ्राय केले ना त्याच कढईमध्ये आपण तळून घेणार आहे. तर पहा मस्त जाळ लागला. आता थोडंसं तळण्यासाठी तेल घालायचं, तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं. तर पहा मस्त अशा झालेले. तर म्हणलं चला सगळ्या पण फ्राय क करून घेणार होते, पण म्हणलं चला अर्ध्या फ्राय करून घ्या आणि अर्ध्या तळून घ्या. पण मस्त झाले त्याच्या खुसखुशीत. चला आता आता तेल मस्त तापलेले का बघू, मस्त तापले. आपण त्याच कढईमध्ये तेल घातलेल्या फ्राय केलेल्या, त्या पहा मस्त तेल तापलेले. तर जितकं बसेल तेवढ्या तीन तीन चार चार सोडणार आहे. पहा मस्त अशा कुरकुरीत झालेले आहेत. अशा चव बाजूकून छान तळू द्यायच्या, उलटा पालथा करत राहायचं. मस्त अशा कुरकुरीत छानपैकी झालेले. आणि अशाच पद्धतीने आता ह्या बाकीच्या तळून घ्यायच्या. तर पहा मंडळी अशा पद्धतीने झाल्या का पूर्ण असं तेल धरलं नाही काय नाही, एकदम छान अशा कोरड्या कोरड्या झालेल्या आहेत मस्त. चला तर मंडळी पहा आता दुधी भोपळ्याच्या वड्या तयार झाल्यात. अर्ध्या फ्राय करून घेतल्यात आणि अर्ध्या तळून घेतलेल्या आहेत. खरं तर मला सगळ्याच फ्राय करून घ्यायच्या होत्या, पण माझी लोखंडाची कढई थोडीशी छोटी असल्यामुळं सगळ्या एकदम फ्राय करता आलेल्या नाहीत. तर मी काय केलं, अर्ध्या फ्राय केल्या आणि नंतर विचार केला चला म्हणलं अर्ध्या तर फ्राय झालेल्याच आहेत, तर अर्ध्या काय करू आपण तळून घेऊत म्हणलं. ज्याला फ्राय करून नाही खायचं ते तळून पण खाऊ शकतात. तर एकदम भारी अशा झालेल्या आहेत पहा मस्त. तर म्हणजे तुम्ही पण अशा पद्धतीनं पहा, थोडंफार करून बघा आणि मग टेस्टला पहा किती भारी लागतात. तर ह्या पहा एकदम मस्त अशा छान झालेले आहेत. ह्या पहा फ्राय पण आणि तळून पण एकदम भारी झालेले आहेत. ह्या पहा मस्त अशा कुरकुरीत झालेले आहेत ह्या पहा अशा. तर मंडळी कशी वाटली आमची आजची दूध भोपळ्याची छोटीशी रेसिपी? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तर ह्या पहा मस्त झाली ह्या पहा, ह्या पहा, ह्या पहा एकदम खुसखुस झाली, बिलकुल तेल धरलं ना, अशी कोरडी कोरडी झालेली आहे. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.